अखेर पहलगाम हल्ल्याचा बदला भारताने घेतलेला आहे. फक्त पीओकेच नाही, पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांचे नऊ अड्डे पाक भारतानं उद्ध्वस्त केलेले आहेत. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी संरक्षण आणि स्ट्रॅटेजीच्या अभ्यासक स्नेहा कुलकर्णी आहेत. नऊ ठिकाणी म्हणजे फक्त पीओकेच नाही, पाकिस्तानमध्ये देखील घुसून भारताने बदला घेतलेला आहे. एकूणच ही स्ट्रॅटेजी आहे जी आहे, नऊ ठिकाणी हल्ला करण्यात आला, सर्व आपले जवान देखील सुखरूप परत आलेले आहेत. कशा पद्धतीने ही रणनीती भारताने आखलेली होती?
अ, सर्वप्रथम हे कोवर्ट ऑपरेशन होतं आणि या ऑपरेशनचं नाव Operation Sindoor हे ठेवण्यात आलेलं होतं. हे नाव किती यथार्थ आहे हे आपल्याला दिसूनच येत आहे. साधारणतः बावीस एप्रिलला जो पहलगाम हल्ला झाला होता त्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने हे जॉईंट मिलिटरी ऑपरेशन केलेलं आहे. म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिन्ही दलांचा याच्यामध्ये समावेश आहे. सत्तर टक्के ऑपरेशन हे आर्मीने केलेलं आहे, तीस टक्के ऑपरेशन हे एअर स्ट्राईकद्वारे एअरफोर्सने केलेलं आहे. नऊ वे वेगवेगळ्या टेररिस्ट लॉन्च पॅडवर हल्ला झाला, त्याच्यापैकी चार ठिकाणं ही पाकिस्तानमधली आहेत आणि पाच ठिकाणं ही पाक ऑक्युपाईड जम्मू काश्मीरमधली आहेत. तर याच्यामध्ये स्ट्रॅटेजी आपल्याला अशी दिसून येते की पहिल्यांदा विशेष तत्वाने स्पेशल प्रिसिजन मिसाईल्स किंवा म्युनिशन्स म्हणजे विशिष्ट टार्गेटवरती हल्ला करणाऱ्या क्षेपणास्त्रांचा इथे वापर इंडियन आर्मीने केलेला आहे. म्हणजे फार कमी ठिकाणी ॲक्च्युली आपल्या फोर्सेस गेलेल्या आहेत. ॲक्च्युली आर्मीने भारतातनं पाकिस्तानच्या या वेगवेगळ्या ठिकाणांवर हल्ला केलेला आहे. म्हणजे आपण जे इतर देशांकडनं नवीन तंत्रज्ञान घेतोय याचा आपण प्रत्यक्षात किती वापर करू शकतो हे आपण इथे दाखवून दिलेलं आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे रफालसारखं जे आपण विमान घेतलेलं आहे तर रफाल विमानामध्ये सुद्धा आपण स्कॅल्प क्रूज मिसाईलचा इथे विशेषत्वाने वापर केलेला आहे आणि हॅमर ह्या सुद्धा एक प्रिसिजन मेकिंग म्युनिशनचा आपण इथे वापर केलेला आहे, ज्याच्यामुळे एअर स्ट्राईक करणं आपल्याला खूप सोपं गेलेलं आहे किंवा टार्गेट अचीव्ह करणं सोपं गेलेलं आहे. खास करून जे पाकिस्तानमधले आणि पाक ऑक्युपाईड काश्मीरमधले Bahawalpur जे क्षेत्र आहे, जे आपल्या सीमा क्षेत्रापासून शंभर किलोमीटर आतमध्ये आहे, भा Bahawalpur आहे, कोटली आहे, मुझफ्फराबाद आहे, सियालकोट आहे, मुद्रिके आहे, इथे जे Lashkar E Taiba आणि Jaish-e-Mohammed ह्यांचे जे वेगवेगळे टेररिस्ट लॉन्च पॅड्स होते त्यांचे होम्स म्हणजे घरासारखी त्यांनी रचना केलेली होती आणि शिवाय तिथे जे काही मदरसे होते किंवा जे आपण मॉस्क म्हणू शकतो, मशिदी होत्या ज्यांच्यामध्ये त्यांना विशेष ट्रेनिंग दिलं जायचं, ते आपण इथे उद्ध्वस्त केलेले आहेत. मुद्रिके, बहाल Bahawalpur यामध्ये जवळपास शंभरपेक्षा जास्त दहशतवाद्यांना आपण इथे मारलेलं आहे आणि ही आपली सगळ्यात मोठी आपण म्हणू शकतो की अचीवमेंट आहे की आपलं आपण याच्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात यश मिळवलेलं आहे.
एकूणच आपण जर बघितलं तर नऊ ठिकाणी हे हल्ले करण्यात आलेले आहेत, दहशतवाद्यांचे लॉन्चपॅड उद्ध्वस्त केलेले आहेत. कुठेही पाकिस्तानी सैन्यावर आपण हल्ला केलेला नाही हे देखील भारताकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. एकूणच ज्या पद्धतीने हा स्ट्राईक भारताकडून करण्यात आला, पाकिस्तानकडून याचे कशा पद्धतीने काउंटर आपल्याला बघायला मिळू शकतो?
निश्चितच आहे, भारताने जेव्हा हा हल्ला केलेला आहे पुन्हा एकदा पाकिस्तान झोपलेला अवस्थेत होता हे आपल्याला आढळून आलेलं आहे. ट्विटरवरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती अनेक ठिकाणी ह्याचे फेक व्हिडिओज आणि फेक बातम्या किंवा खोट्या बातम्या पसरवण्याचं काम पाकिस्तान आणि पाकिस्तान प्रणितांनी सुरू केलेलं आहे. अनेक ठिकाणी त्यांनी खोट्या बातम्या छापून आणलेल्या आहेत की महिलांना महिला याच्यात जखमी झालेल्या आहेत, लहान मुलं जखमी झालेले आहेत किंवा सामान्य नागरिक जखमी झालेले आहेत. पण आपलं पहिल्यापासूनच भारतीय सेनेचं आणि शासनाचं एक टार्गेट होतं की नो कोलॅटरल डॅमेज. जे ॲक्च्युली दहशतवादी आहेत किंवा ज्यांचं जे मूळ आहे त्यावरतीच आपण टार्गेट करणार आहे. आपण कोणत्याही सामान्य नागरिकांना ह्याच्यामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा हल्ला होणार नाही याची आपण पूर्णतः काळजी घेतलेली आहे यामध्ये.
बरोबर आहे, आपण पूर्ण काळजी घेतलेली आहे, पण आपण ज्या पद्धतीने स्ट्राईक केला आहे पाकिस्तानकडून अजून त्याचं फारसं प्रत्युत्तर देण्यात आलेलं नाही आहे. येत्या काळामध्ये आपल्याला काय म्हणावं लागेल, म्हणजे ही युद्धाची सुरुवात म्हणावी लागेल भारताने स्ट्राईक केल्यानंतर?
मुळात म्हणजे युद्धजन्य परिस्थिती ही पाकिस्तानने निर्माण केलेली आहे आणि आपण त्याला प्रत्युत्तर देतो आहे. युद्धजन्य परिस्थितीमध्ये स्वतः पाकिस्तान नाही हे या स्ट्राईकवरनंच दिसून आलेलं आहे. भारताने साधारणतः रात्री बारा ते दीडच्या दरम्यान हे सगळे हल्ले वेगवेगळ्या ठिकाणी करून आणलेले आहेत आणि पावणे दोन वाजता साधारणतः इंडियन आर्म फोर्सेसने प्रेस रिलीज केली की आम्ही Operation Sindoor कंडक्ट केलेलं आहे. एकूणच परिस्थिती पाहता पाकिस्तान आणि पाकिस्तानच्या सोबत जे त्यांचे सहकारी इतर देश आहेत ते कोणत्याही युद्धजन्य परिस्थितीत नाही. भारताची एकूण पूर्ण जरी युद्धजन्य परिस्थितीसाठी तयारी असली तरी भारत आर्थिक विकासाच्या दृष्टीने आणि आंतरिक सुरक्षेच्या दृष्टीने या युद्धजन्य परिस्थितीत उतरणार नाही, कारण आपण ते आपली तेवढी कॅपेबिलिटी आहे की आपण ह्या ऑपरेशन्सद्वारे देखील पाकिस्तानला शांत करू शकतो. आज सकाळीच इंडियन आर्मीने त्यांच्या वेबसाईटवरती एक छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी खूप छान कॅप्शन दिलेलं आहे की सन् प्रहाराय सन्निहितः जयाय विजयितः, म्हणजे काय की आम्ही रेडी टू स्ट्राईक आहोत आणि आम्ही ट्रेन टू विन आहोत. याचा अर्थ काय की आम्ही कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार आहोत. आणि हे Operation Sindoor कंडक्ट केल्यानंतर जेव्हा टाकलं जात आहे त्याच्यावरूनच हे दिसून येते की आपली ॲक्च्युली कॅपॅसिटी आहे, पण आपण त्या लेवलपर्यंत जात नाहीये, कारण आपण युद्ध टाळून देखील पाकिस्तानला नमवू शकतो किंवा पाकिस्तानला अनेक प्रकारे आर्थिक परिस्थितीवर असेल, जसं सिंधू करार कॅन्सल करून करण्यात आलेला असेल, आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव टाकून आणण्यात असेल, आपण अनेक पद्धतींनी पाकिस्तानला आपण नामोहरम करू शकतो हे याच्यातनं आपण दाखवून दिलेलं आहे.
नक्कीच बरोबर आहे, पण पाकिस्तानकडून याचा या सगळ्या स्ट्राईक नंतर पाकिस्तानकडून कशा पद्धतीने रिस्पॉन्स येऊ शकतो, म्हणजे पाकिस्तानकडून
पाकिस्तानचं जर तुम्ही मला रिस्पॉन्स चेक करायचा असेल तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे पाकिस्तानने आपल्याला सो वेगवेगळ्या सोशल मीडिया हँडल्सवरनं खोट्या बातम्या प्रस पसरवण्यास सुरुवात केली आहे की इंडियाने असं कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन केलेलं नाही आहे, इंडियाने म्हणजे भारताने कोणत्याही प्रकारचं असं सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईकसारख्या कोणत्याही गोष्टी केलेल्या नाहीत. आणि दुसरीकडे हे पण ते दाखवत आहेत की झालेल्या एअर स्ट्राईकमुळे किती लोक सर्वसामान्य लोक जखमी झाले. म्हणजे पाकिस्तान ॲक्च्युली स्वतःच कन्फ्युज आहे की त्यांना स्वतःची इमेज कशा प्रकारे दाखवायची आहे.
पाकिस्तानकडनं आपल्यावरती हल्ला होणार नाही, कारण हे झाल्यानंतर जी प्र साधारणतः पावणे दोन वाजता जे प्रेस रिलीज झालेलं आहे त्याच्यानंतर अजून एक प्रेस रिलीज इंडियन आर्म फोर्सेसने केलेला आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं पण झालेलं आहे की जर ह्याचा बदला घेण्यासाठी जम्मू काश्मीर सारख्या प्रांतावरती लोकल ठिकाणी एल ओ सीचं इन्फिल्ट्रेशन करण्यात आलं किंवा काही हल्ले करण्यात आले तर भारतीय एअरफोर्स पाकिस्तानच्या वेगवेगळ्या एअर कमांड्स आणि एअर बेसेस उडवून देईल, हा सज्जड दम भारताने पाकिस्तानला दिलेला आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानकडनं हे रिटालिएट होण्यासाठी किंवा याचा प्रतिकार करण्यासाठी काही ॲक्शन होऊ शकते किंवा युद्धजन्य परिस्थिती होऊ शकते याची शक्यता अत्यंत कमी आहे.
आपण पाहतोय पहलगाम हल्ल्याचा बदला भारताने घ्यावा ही प्रत्येक भारतीयाची इच्छा होती आणि अखेर प्रत्येक भारतीयाची इच्छा सरकारने पूर्ण केलेली आहे. पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलेला आहे आणि त्यामुळे देशभरात आपल्याला आज आनंदोत्सव पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam T V, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.